नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की त्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया पण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची आवक ही फार संथ गतीने सुरू आहे. खऱ्या अर्थानं मार्च महिन्यापासून देशातील बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची आवक सुरू होत असते.
परंतु हरभऱ्याची आवक सुरू होणार याच्यामुळं हरभरा बाजारभाव आत्ताच दबावात आलाय. सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही पाच हजार तीनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की यंदाच्या वर्षी सरकारने दिलेला हमी भाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. त्याचबरोबर सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा हा अत्यंत कमी आहे, जो की सहा ते सात लाख टनांच्या आसपास आहे. याचा अर्थ सरकारला यावर्षी मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी करावी लागेल. याच्यामुळे हरभऱ्याचं भविष्य उज्ज्वल आहे. तरी देखील येत्या नव्वद दिवसात किती वाढणार हरभऱ्याचा भाव या प्रश्नाचं आता सविस्तर उत्तर जाणून घ्या. बघा मित्रांनो, सध्याची भाव पातळी पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. सरकार मोठ्या प्रमाणात हमीभावावर खरेदी करणार म्हणून हमीभाव पाच हजार सहाशे पन्नास प्रति क्विंटल, याच्या खाली क्वालिटीचा हरभरा जाणार नाही. आणि दुसरीकडे गोष्ट लक्षात घ्या की हरभरा खूप खाली पण जाणार नाही आणि खूप वर पण येणार नाही, कारण वर यायचं म्हटलं तर आवकेचा दबाव खाली गेलं म्हटलं की सरकारची खरेदी, याच्यामुळं हरभरा भाव पातळी येत्या नव्वद दिवसात पाच हजार तीनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यानच राहणार. भविष्याचा जर विचार केला तर जून महिन्यानंतर तुम्हाला माहिती की सण आणि उत्सव यांची मागणी वाढते, त्याच्यामुळे हरभऱ्याच्या भावाला आधार मिळतो. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, सरकार मोठ्या प्रमाणात खरेदी करणारे म्हणजे मागणीपेक्षा पुरवठा हा आपल्याला जून महिन्यानंतर कुठंतरी तोकडा दिसणार आहे. आणि याच्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा की हरभऱ्याचा बाजारभाव जून महिन्यानंतर सुरुवातीला सहा हजार व त्यानंतर साडेसहा हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं स्पष्ट मत आहे. त्यामुळे त्या नव्वद दिवसात काही जास्त सुधारणा नाही, पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यानच भाव राहील. फक्त तुम्ही जर जून महिन्यानंतर विकलं तर हरभरा भावात तुम्हाला चांगली तेजी दिसू शकते. भविष्यात देशातील बाजारात हरभऱ्याची बाजारभाव पातळी कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.